नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
ग्रामसेवकालाच पंचायत समितीच्या गट विकास अधिकाऱ्यांच्या केबिनमध्ये कोंडून हातपाय मोडण्याची धमकी देत बोगस ठरावावर सही घेतली. जत तालुक्यातील ग्रामसेवकास मारहाण करून हातपाय तोडण्याची धमकी देत असल्याने तातडीनं बदली करण्यात यावी अशी मागणी ग्रामसेवकांनी गट विकास अधिकारी यांना दिलेल्या निवेदनात म्हटलंय. अक्कळवाडी येथील ग्रामसेवक श्री माने यांनी गट विकास अधिकाऱ्यांना दिलेल्या अर्जात म्हटलंय की सरपंच व एका गावगुंडाकडून जत पंचायत समितीत आपल्या दालनात बोलवून दरवाजा बंद करून मला माझ्या शरीराचे तुकडे तुकडे करतो अशी धमकी दिली आहे. सरपंच व गावगुंडांकडून बोगस ठराववर सही करून घेतली आहे. यासाठी मला वारंवार त्रास होत आहे. या त्रासाला कंटाळून माझी अक्कळवाडी इथून अन्यत्र बदली करण्यात यावी अशी मागणी ग्रामसेवक माने डीव्ही यांनी अर्जाद्वारे गट विकास अधिकाऱ्यांकडे दिली आहे. यामुळे ग्रामसेवकात एकच खळबळ उडाली आहे. जत पंचायत समितीच्या गट विकास अधिकाऱ्यांच्या केबिनमध्येच अशा घटना घडत असल्यामुळे ग्रामसेवकांमध्ये घबराट निर्माण झाली आहे. या प्रकरणाची चौकशी होणार काय असा सवाल विचारला जातोय. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी या प्रकरणाची चौकशी करणार काय असा सवाल ग्रामसेवकांमधून विचारला जातोय.